सहकारी शॉपिंग कॉम्प्लेक्समधील गणराज्य न्यूज कार्यालयात श्रींची रविवारची सकाळची आरती ए प्लस अकॅडमी व सक्सेस इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सच्या विद्यार्थिनींच्या हस्ते पार पडली. शनिवारी सायंकाळी मोठ्या थाटात श्रींचं स्वागत करत स्थापना करण्यात आली होती. गणेशोत्सव समितीचे अध्यक्ष फोटोग्राफर ईश्वर लहारे व सौ प्रियंका लहारे यांनी विधिवत श्रींची स्थापना करून सपत्नीक आरती करण्यात आली. यावेळी उत्सव समितीचे उपाध्यक्ष प्राध्यापक गणेश हापसे, सचिव प्राध्यापक राहुल रणसिंग आदींसह गणेश भक्त उपस्थित होते. यंदाच्या गणेशोत्सव समितीच्या अध्यक्षपदी ईश्वर लहारे तर उपाध्यक्षपदी प्राध्यापक गणेश हापसे, सचिवपदी राहुल रणसिंग यांची निवड करण्यात आली. मार्गदर्शक सल्लागार म्हणून गणराज्य न्यूजचे संपादक निवेदक पत्रकार गणेश हापसे यांच्या संकल्पनेतून विविध उपक्रमांचं नियोजन करण्यात सुरू आहे. दरवर्षी ब्राह्मणी सहकारी शॉपिंग कॉम्प्लेक्समधील गणराज्य न्यूज कार्यालयात मोठ्या थाटात गणरायाचं आगमन होतं. दहा दिवस आधी उपक्रम राबविले जातात. विविध मान्यवर पाहुणे, शाळकरी विद्यार्थी यांचे हस्ते आरती केली जाते. यंदाच्या वर्षीही विविध उपक्रमांचं आयोजन केलं असून त्यासाठी गणेश उत्सव कार्यकारिणी तयार करण्यात आली आहे.